नमस्कार, मी एजार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती परत एकदा खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांनो, तमाम महाराष्ट्रातील जे काही पीक घेणारे शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांसाठीचा हा आजचा व्हिडिओ आहे. अतिशय एक चिंताजनक व्हिडिओ आजचा असणार आहे, कारण की ह्या व्हिडिओमध्ये आज महाराष्ट्र राज्यामध्ये एक घटना घडलेली आहे. ही घटना महाराष्ट्र राज्यातल्या कोणत्याही शेतकऱ्याला माहीत झाली नसेल का, किंवा त्या घटनेचा कोणीही निषेध का केला नाही, किंवा आपल्याला कोणीही काही म्हणलं तर आपण गप्प का बसतो, तर त्या विषयावरती आजचा हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर शेतकरी बंधूंनो, विषय असा झालेला आहे की महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना भिकाऱ्याची उपमा दिलेली आहे. ती कशा प्रकारे त्यांनी उपमा दिलेली आहे, थोडक्यात मी पूर्ण बातमी तुम्हाला अगोदर वाचून दाखवतो आणि त्यानंतर आपण या विषयावरती बोलूयात. तर महाराष्ट्रातले कृषी मंत्री काय म्हणतात? भिकारी सुद्धा दिलेला 1 रुपया घेत नाही, आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा दिला, असे वक्तव्य राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले आहे. कृषी मंत्र्यांचे हे विधान स्वाभिमानी शेतकऱ्यांचा घोर अपमान करणारे आहे. त्यांच्या या वक्तव्याचा किसान सभेने तीव्र शब्दात निषेध केला आहे. याबाबत एक पत्रक काढून सभेने सरकारने घेतलेल्या निर्णयाचा तीव्र निषेध त्या पत्रकामध्ये केलेला आहे. तर परत एकदा मी सांगतोय, भिकारी सुद्धा दिलेला 1 रुपया घेत नाही, आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा दिला. उपकार करताय का आमच्यावर? का आम्ही मागितलं होतं तुम्हाला 1 रुपयामध्ये पीक विमा? म्हणजे आमची लायकी तुम्ही भिकारी म्हणून काढली. अरे तुम्ही ज्यावेळेस आमच्याकडे मत मागायला येता, ज्यावेळेस आमच्याकडे कटोरा घेऊन तुम्ही मत मागायला येता, त्यावेळेस आम्ही तुम्हाला कधी भिकारी म्हटले? म्हणजे आज रोजी एक दाण्याचे 1000 दाणे करून मार्केटमध्ये पालनपोषण करणारा, तुमच्या ताटामध्ये ज्यावेळेस चपातीचा तुकडा येतो, भाकरीचा तुकडा येतो, त्यावेळेस तुमचं ज्यावेळेस भूक भागते, त्यावेळेस तृप्त होऊन तुम्हाला शांत झोप लागते, त्याच्या मागे ह्या शेतकऱ्याचं कष्ट आहे. आणि ह्या शेतकऱ्याचा अपमान तुम्ही भिकारी म्हणून करता, लाज वाटली पाहिजे. भलेही तुम्ही असाल कृषी मंत्री असाल, मुख्यमंत्री असाल, उपमुख्यमंत्री असाल, कोणीही असाल, शेतकऱ्यांना ज्यावेळेस बोललं जातं, शेतकऱ्यांना ज्यावेळेस अशा प्रकारची निश्चितेची हीनतेची वागणूक खुद्द कृषी मंत्री, ज्याने शेतकऱ्यांसाठी काहीतरी योजना काढायच्या असतात, शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या भल्यासाठी काहीतरी महाराष्ट्रामध्ये कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांचं कल्याण करायचं असतं, त्याच माणसाकडून जर असं विधान ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये, जे की पुरोगामी राज्य म्हणून ओळखलं जातं, शाहू फुले आंबेडकरांचं महाराष्ट्र राज्य म्हणून ओळखलं जातं, याच महाराष्ट्रामध्ये जर शेतकऱ्यांचा अशा प्रकारे अपमान होत असेल आणि सबंध महाराष्ट्रातील शेतकरी मात्र यावरती निमूटपणे गप्प बसत असतील, तर कुठेतरी शेतकरी देखील आम्ही चुकत आहोत.
म्हणजे या एका वक्तव्यातून असं मला सिद्ध झालेलं आहे, कारण की महाराष्ट्रातून कुठेही तीव्र निषेध आपण म्हणत आहोत, परंतु कुठेही त्या प्रकारचा निषेध आपल्याला झालेला दिसत नाहीये. कारण आपण शेतकरी मात्र यात एक संघ आहोत, संघटित नाहीत. आपल्या शेतकऱ्यांची संघटना मजबूत नाही, त्यामुळे अशा प्रकारची बोलण्याची मजल काही लोकांची जाते आणि ही मजल आणि हा माज आपण जिरवला पाहिजे आणि लवकर जिरवला पाहिजे. जर काही असंच चालत राहिलं तर आपली द्राक्ष माती मोल विकतील, कांदा माती मोल विकेल, टोमॅटो माती मोल विकेल. आपल्या ज्या काही आपण शेतीमधून उत्पादन करणारी उत्पादन आहेत ते अगदी माती मोल विकतील. काय आपल्या जमिनी देखील हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर किंवा आता चालू आहे त्या प्रकारचं नियोजन त्यांचं. म्हणजे एकंदरीत शेतकरी संपुष्टात आणण्याचं हे जे षडयंत्र आहे हे थांबवण्यासाठी आपण शेतकऱ्यांनी मात्र एक संघ होणं खूप गरजेचं आहे. आणि अशा स्वरूपाने एक संघ होऊन आपण नक्कीच अशा प्रकारच्या तुम्ही रस्त्यावरती येऊ नका, निदान आपण आपल्याकडे मोबाईल आहे, मोबाईलवरती व्हॉट्सअप आहे, त्यावरती जर आपण व्यक्त व्हायला पाहिजे अशा गोष्टींना. हे जर होत नसेल तर यांची मजल आणखीन पुढे जाईल. हे आज भिकारी आपल्याला म्हणलेले आहेत, उद्या जाऊन हे काहीतरी आणखीन आपल्याला निश्चितेची काही बोलू शकतात हे. म्हणजे शेतकरी यांच्या नजरेमध्ये काय त्याची किंमत आहे आज कृषी मंत्री महोदयांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आणि अशा मंत्र्याकडून आपण काय अपेक्षा करायची, आपलं भलं होणार आहे, आपलं चांगलं होणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो आणि शेतकऱ्यांच्या पोरांनो, तुम्हाला माझं आव्हान आहे, तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, अशा स्वरूपाच्या सरकारच्या कुठल्याही सरकारकडून अपेक्षा ठेवायचं तर आता विषय संपलेला आहे. आपल्याला यांनी भिकारी समजून टाकलेलं आहे. 1 रुपयामध्ये न मागता यांनी आपल्याला विमा दिलेला आहे. आलं लक्षात? 1 रुपयात न मागता आपल्याला विमा दिलेला आहे. हे दानशूर आहेत, हे अगदी कर्ण आहेत, हे कर्णाची अवलाद आहेत, परंतु आपण मात्र भिकारी आहोत असं समजून आपण आज रोजी आपण कामाला लागलं पाहिजे. आता या सरकारकडनं अपेक्षा करणं खरंच आपण बंद केलं पाहिजे. यांच्याकडनं काय भेटेल काय नाही ह्या सगळ्या गोष्टी आपण बंद केल्या पाहिजेत. आता स्वतःच्या कष्टावरती, स्वतःच्या मालाची, स्वतःच्या द्राक्षाची, स्वतःच्या टोमॅटोची, स्वतःच्या कांद्याची, स्वतःच्या मेथीची, स्वतःच्या भेंडीची, स्वतःच्या कोथिंबीरीची, प्रत्येक आपल्या उत्पादनाची मार्केटिंग आपण थेट ग्राहकापर्यंत पोहोचवली पाहिजे. त्याची ॲडव्हर्टाईज करा, त्याची होईल तितक्या पद्धतीने थेट ग्राहकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. उत्पादनं कमी किमतीमध्ये विकू नका. सध्या द्राक्षे जर तुम्ही कोणता व्यापारी आला तुमच्याकडे जर कमी किमतीने मागत त्याला देऊ नका. स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न तुम्ही करा. फक्त शेती एक शेती एवढं निगडीत राहू नका. शेती व्यतिरिक्त इतर धंदे करण्याचा आपण प्रयत्न करा. शेतीमध्ये भविष्य आहे, परंतु शेती व्यतिरिक्त जे की आता नैसर्गिक संकट असतात, पाऊस, वारा, ऊन, वादळ किंवा आवर्षण या प्रकारच्या संकटामुळे शेती आपली थोडीशी डबघाईत आलेली आहे. परंतु त्या शेतीला काहीतरी जोडधंद्याची जोड देऊन दूध व्यवसाय असेल, कुक्कुटपालन असेल, या प्रकारची काही ना काही व्यवसाय द्या. भाजीपाला उत्पादन घ्या. फक्त ऊस, अमुक, सोयाबीन, तूर, मूग, उडीद अशा पारंपरिक पिकांवरती निर्भर न राहता अनेक आपण मार्ग अवलंबले पाहिजेत. आणि अशा प्रकारच्या सरकारला त्यांच्याकडनं अपेक्षा आपण ठेवता कामा नये. आज भिकारी म्हणजे खरं तर हे एक महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. सगळ्यांनी या गोष्टीवरती ती व्यक्त व्हायला पाहिजे. सगळ्यांनी या गोष्टीचा तीव्र शब्दामध्ये निषेध आपण व्हॉट्सअप स्टेटस ठेवून करू शकता किंवा इतर आपल्या ट्विटर हँडलवरती करू शकता, इंस्टाग्रामवरती करू शकता. यांची पुन्हा मजल नाही झाली पाहिजे आपल्याला भिकारी म्हणायची. अरे जो शेतकरी त्याचा जर ऊस ट्रॅक्टरने ऊस जात असेल ना रस्त्यावरती, त्यावेळेस किती मुळ्या तरी आपण एखादा शहरामधून जात असेल ट्रॅक्टर ऊसाचा तर किती जण तर त्यावेळेस आपला ऊस घेत असतात किंवा त्या ठिकाणी तोडत असतात मुळ्या, परंतु शेतकरी एक शब्दाने बोलत नाही. किंवा द्राक्ष जर एखाद्याचे आले असतील, वाटसरू एखादा चाललाय, तो जर घड तोडून खातो त्यावेळेस शेतकरी अजिबात बोलत नाही, उलट त्याला एका दोन घड अजून एक्स्ट्रा तोडून देतो. भाजीचा भाव करत असताना 5-10 रुपयाला इकडे तिकडे बघत नाही तो शेतकरी. ह्या शेतकऱ्याला तुम्ही भिकारी म्हणताय, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढंच बोलणार होतो. आपण आपलं शेती व्यवसाय स्वतः कर्जबाजारी न होता एखाद्या वेळेस कमी खर्चामध्ये, म्हणजे बोरवेल्स एखाद्या वर्षी थांबवा, काहीतरी भागवा, परंतु वाढीव खर्च न करता अतिशय आर्थिक साक्षरता अंगी निभावून आपण शेती केली पाहिजे. कोणीतरी सांगतंय, कोणीतरी हे करायला सांगतंय म्हणून काही करायला जाऊ नका. स्वतः आर्थिक समृद्ध व्हा. अनेक मार्ग आहेत ज्यामध्ये श्रीमंत व्हायचे आहेत. शेती आपली मुलं असतील तर त्यांना चांगलं शिकवा, त्यांना चांगलं व्यवसायाचं शिकवण द्या, व्यवसाय करू द्या, व्यवसायामध्ये हातपाय हलवण्याचं सामर्थ्य त्यांना द्या. शेतीमध्ये कुठला व्यवसाय करत असतील त्यासाठी काही ना काही त्यांना भांडवल पुरवा. परंतु शेती एक शेती आता राहिलेलं नाहीये, दिवस बदललेले आहेत. शेतीला खूप चांगले दिवस आहेत भविष्यामध्ये. 10 गुंठ्यामध्ये जी शेती करतील ते देखील खूप पुढच्या भविष्यामध्ये करोडपती राहणार आहेत. परंतु सध्या स्थिती मात्र हे दरिद्री सरकारमुळे आपल्याला ह्या गोष्टी शक्य होत नाहीत. म्हणून स्वतः आत्मनिर्भर व्हा, अर्थसाक्षर व्हा, समृद्ध व्हा. अर्थसाक्षर हा शब्द मी वारंवार वापरतोय, अर्थसाक्षर व्हा. वाढीव लग्नामध्ये खर्च करू नका, कुठल्याही गोष्टीमध्ये आपण वाढीव वाढदिवस मोठे साजरे करू नका. जिथे पैसा वाचवता येईल तिथे अगदी पैसे भरपूर वाचवा. कर्ज काढून सण साजरे करू नका. अतिशय चांगल्या स्वरूपाचं तुम्ही जीवन जगाल. या जर गोष्टी आपण टाळल्या तर आपल्या आहे त्या शेतीवरती देखील आपण चांगलं जगू शकतो, परंतु ते नियोजन आपल्याला जमायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ अनेक शेतकऱ्यापर्यंत पोहोचू द्या. त्या शेतकऱ्यांना त्यांच्या आत्मनिर्भरतेची जाणीव झाली पाहिजे, त्यांच्यामधल्या सामर्थ्याची जाणीव झाली पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ आपल्या संपर्कातील सर्व शेतकरी बांधवांना परत एकदा शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.